महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील जिजामाता उद्यान या उद्यानामध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी असणारी बागेतील काही साधने काही महिन्यांपासून खराब झाली आहेत. यावर मनसे महाड शहर उपाध्यक्ष दीपक चव्हाण यांनी महाड नगरपालिकेत निवेदन दिले आहे. या निवेदनात महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील जिजामाता उद्यानमधील लहान मुलांना खेळण्यासाठी असणारी बागेतील काही साधने अर्थातच खेळणी काही महिन्यांपासून खराब झाल्यामुळे तसेच पडून आहेत. तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून या उद्यानामधील खेळण्यांची दुरुस्ती लवकरात लवकर करण्यात यावी यासाठी महाड नगरपालिकेत निवेदन देण्यात आले आहे, असे वक्तव्य मनसे महाड शहर उपाध्यक्ष दीपक चव्हाण यांनी केले. मनोज चेंडेकर, PrakharLokmanyaNews, महाड.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.